सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर ताई बघा आपल्या शॉपला आलेल्या आहेत कुंचन सेवा घेण्यासाठी. तर ताईंचं सुद्धा स्वतःचं चॅनेल आहे. त्या चॅनलचं नाव काय?
अ, माझ्या चॅनलचं नाव परिपूर्ण मराठी ब्लॉग आहे. तर आपले डिवोशनल किंवा आपली फेस्टिवलची माहिती किंवा स्वामींचा प्रकट दिन असू द्या, पुण्यतिथी असू द्या, अशा वेगवेगळ्या विषयांबद्दल आपण माहितीचे व्हिडिओ हे टाकत असतो. तर आवर्जून तुम्ही सुद्धा चॅनलला व्हिजिट करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
तर ताईंनी पण बघा कुंचन सेवा घेतलेली आहे. त्यांच्या चॅनलवरती त्या खूप मेहनत करतायत आणि स्वामी कृपेने त्यांना यश पण चांगलं मिळाले बरं का. कारण कसं असतं, प्रयत्न करणाऱ्याला यश शंभर टक्के मिळतं. तर ताईंनी बघा माझा पूर्ण व्हिडिओ बघितले आहेत, अगदी जुने व्हिडिओ, जसं की मी घरातून करायची स्वामींचे, तर तिथून ताई माझे व्हिडिओ बघतायत आणि ताईंनी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे त्यांचं चॅनल ग्रो केलेलं आहे. तुम्हाला मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ताईच्या चॅनलची लिंक देईन, तुम्ही नक्की त्यांचं चॅनल बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा. तर ही कुंचन सेवा जी आहे ती ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः या मंत्राचं पठण करत करत म्हणायचं आहे. आणि सुरुवातीला एक मंत्र म्हणायचा आहे, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बघा हा माता लक्ष्मीचा मंत्र जो आहे तो मूळ सिद्ध झालेला मंत्र आहे. तुम्ही जसं हा मंत्र म्हणाल त्याची अनुभव प्रचिती खूप छान येते. आणि ताईंनी बघा ऑनलाईन ताई घेणार होत्या, पण ताई प्रत्यक्षात शॉपला आल्या आल्या कुंचन घेण्यासाठी. तर पाठीमागे बघा विष्णू भगवानची सुंदर अशी प्रतिमा आहे, शंखचक्र नाम चिन्ह सुद्धा ह्याच्यावरती आहे. आणि ताईंनी ज्या कार्यासाठी कुंचन घेतलेलं आहे ते त्यांचं कार्य पूर्णत्वास जावो हीच मी माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. तर ताईंना आपण कुंचन सेवा देतोय आणि ताई ज्या कार्यासाठी घेताना यश मिळू दे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. कुंचन सेवेसाठी बघा ताईंनी आपल्याकडे पंचरत्न घेतलेले आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. एक श्रीफळ घेतलेलं आहे चांदीचं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर बघा एक उधळायचं फूल घेतलेलं आहे ताईंनी. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. एक कमळ फूल घेतलेलं आहे ताईंनी. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. एक हळकुंड घेतलेलं आहे चांदीचं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्यासोबत बघा ताईंनी क गोमती चक्र घेतलेले आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्यासोबत बघा ताईंनी आपल्याकडे कवड्या घेतलेल्या आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्यासोबत बघा ताईंनी आपल्याकडे ब्राऊन कवड्या घेतलेल्या आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्यासोबत बघा जास्वंद आणि पारिजातकची दोन फुलं घेतलेले आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. म्हणजे तांदूळ आणि रत्न, तांदूळ रत्न अशी सेवा आहे बरं का. एवढ्या दुरून ताई आलेल्या आहेत. त्यासोबत बघा अक्षदा, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्यासोबत बघा पोवळा, पोवळा किंवा गुंज दोन्हीपैकी एक पण चालतं. आणि मोती, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्यासोबत बघा ताईंनी ते तेहतीस बांगड्या घेतल्या आहेत, हिरव्या, पिवळ्या, लाल.
दोन पंत्या. आता कुंचन सेवा करताना बघा अशा पंत्या तुपाचा दिवा तर लावला, तर नवीन तुपाचे दिवे आपल्याला बनवून घेतले बघा, फ्रेश आहेत, अगदी तुपाचा वास येतो बरं का. आणि तुपाचे दिवे खूप चांगल्या क्वालिटीचे आहेत. आणि ह्या पंत्या आहेत ज्या अडीच ते तीन तास चालतात. ह्याला सुद्धा तुम्ही गुलाबाचा अत्तर लावून तुम्ही लावायचे आहेत. त्यासुद्धा कुंचन सेवेची उत्तर पूजा करून ह्याच्यामध्ये सगळी चांदीची रत्न ठेवायची आहे. ही ताईने एक आपल्याकडे पोटली घेतलेली आहे आणि ताईंच्या चॅनलला तुम्ही नक्की व्हिजिट द्या. त्यासोबत बघा ताईने आपल्याकडे सहस्त्र कमळदलचा एक रांगोळी साचा घेतलेला आहे. सहस्त्र कमळदल म्हणजे काय, माता लक्ष्मी भगवान विष्णूंचं आसन, त्यांचा ह्याच्यामध्ये वास असतो. कुंचन सेवा किंवा शुक्रवार मंगळवार किंवा नित्य दारामध्ये काढल्याने आपल्या घरामध्ये विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास राहतो. तर हा सुद्धा एक घेतलाय ताईंनी. त्यासोबत बघा ताईंनी कमळाचा रांगोळी साचा घेतलेला आहे. तुळजा भवानी प्रसन्न हा सुद्धा रांगोळी साचा ताईंनी आपल्याकडे घेतलेला आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी कॅमेथिसचं ब्रासलेट घेतलेलं आहे, एज्युकेशनचं एक घेतलंय, पॅरेटचं एक ब्रासलेट घेतलेलं आहे आणि फिरोजा, असे चार प्रकारचे ताईंनी चार ब्रासलेट आपल्याकडे घेतलेले आहेत. तर ताईंच्या चॅनल नक्की तुम्ही व्हिजिट करा बरं का आणि ताईंना छान कमेंटसुद्धा करा, कारण प्रत्येक युट्यूबर खूप मेहनत करतो. आणि बघा हा तुपाचा डब्बा जो तुम्ही बघताय आता जस्ट नवीन आपण सगळे बनवून घेतले बरं का, पटापट ऑर्डर करा. तर बघा एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा हा ताईंनी घेतलेला आहे आपल्याकडे. खूप सुंदर क्वालिटी आहे बरं का. बघता क्षणी आता बघा ओपन केल्या केल्या बघा ताई बघा वास येतो, खूप छान असा सुगंध सुद्धा ह्याचा आहे बरं का. बरोबर एक तास दहा मिनिटं चालतो आणि अगदी पेढ्यासारखा पण पेढा नसणारा. आणि ह्याच्यामध्ये पन्नास वातीचं तुम्हाला बघा महालक्ष्मी दिवा जिथे जिथे साक्षात लक्ष्मी वसे तिथे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके हा माझा मूळ मंत्र ह्याच्यावरती आहे. तर आपल्याकडे बघा पन्नास वातींचा एक तास दहा मिनिटं चालणारा तुपाचा डब्बा सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. त्याचबरोबर बघा ताईंना आपण ॲक्टिवेट करून देऊया ब्रासलेट. तर ॲक्टिवेट कसं करायचं, तर ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या तुम्ही मंत्र म्हणत म्हणत त्याला तुम्हाला ॲक्टिवेट करायचं आहे. त्याचं बघू शकता पॅरेटचा हा जो स्टोन आहे हा लक्ष्मी आकर्षित करतो, तुमच्या व्यवसाय उद्योगामध्ये यश मिळवून देण्याचं काम करतो आणि लक्ष्मी आकर्षित करतो. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्रास तुम्हाला पठण करायचं आहे. त्याचबरोबर बघू शकता एज्युकेशन ब्रासलेट ताई त्यांच्या मुलासाठी घेतलेला आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ताईंच्या मुलीसाठी ताईंनी घेतले. नाव काय ताई तिचं?
जान्हवी.
जान्हवीसाठी घेतलेलं आहे. ती दहावीला आहे ना, दहावीला आहे.
दहावीला.
तर जान्हवीच्या अभ्यासामध्ये लक्ष लागावं, एक केंद्रित व्हावं म्हणून ताईंनी हे जान्हवीसाठी ब्रासलेट घेतलेलं आहे आपल्याकडं. म्हणजे लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत तुम्ही त्याला ॲक्टिवेट करायचं आहे. त्याचबरोबर ब्लॅक मॅजिक, वाईट शक्ती आणि तुमच्या घरामध्ये व्यसन कोणी करत असेल त्यासाठी प्रभावी आहे. म्हणजे मी घालते म्हणजे मी कशासाठी घालते तर बघा मी कधी उन्हातान्हात इकडे तिकडे जाते, कारण आपल्याला निगेटिव्हिटी लवकर स्पर्श करू नये, कारण काही जागा चांगल्या नसतात. त्यामुळे बघा फक्त दारू पिणाऱ्याने किंवा व्यसनमुक्तीसाठीच घालावं का असं काही नाही आहे.
ज्यांना प्रोटेक्शन हवं आहे, आपण कुठेही फिरतो, ब्लॅक मॅजिक, निगेटिव्हिटी किंवा वाईट शक्ती आपल्याला स्पर्श करू नये म्हणून तुम्ही ॲमेथिस्ट घालू शकता आणि शंभर टक्के ह्याच्याने दारूसुद्धा बंद होते. असे खूप चांगले अनुभव बऱ्याच ताईंचे आहेत बरं का दादांचे. कारण त्यांच्या कसं असतं, दारूमुळे बरेच संसार उद्ध्वस्त होतात. त्यामुळे कसं असतं की तुमचा संसार चांगला चालण्यासाठी बघा मुळापासून दारू बंद करतो, कोणतंही व्यसन, ह्याला सुद्धा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करत करत ॲक्टिवेट करायचं आहे. तर अशी ताईंची आपल्याकडली ऑर्डर आहे. तर ताईंचं चॅनेल आहे, ताई काय माहिती सांगतात बघ, कसं वाटलं ताई?
खूप छान वाटलं ताई. खूप दिवसाची इच्छा होती तुमच्याकडे यायची, दोन तीन वेळा प्लॅनिंग केला. अक्षरशः मी इथून दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर येऊन तुमच्या शॉपला येऊ शकले नाही. शेवटी कसं असतं, स्वामींची इच्छा, आपण काय म्हणतो, स्वामींची इच्छा असेल तर सर्व काही होत असतं. बघा आता बघा, आज स्वामींची इच्छा झाली, आज गुरुवार देखील आहे, कसं काय माहिती नाही मला, पण अचानक तयारी केली, मुलगा निघाला आणि आज स्वा ताईंच्या शॉपला व्हिजिट द्यायला आली मी. आणि ज्या खूप दिवसाच्या इच्छा होत्या, मला हे ब्रेसलेट घ्यायचं होतं किंवा बऱ्याच काही सेवा घ्यायच्या होत्या, खास करून म्हणजे प्रत्यक्ष ताईंना भेटायचं होतं, ती देखील इच्छा आज पूर्ण झाली. म्हणतात ना, आपल्या मनातली इच्छा आपले स्वामी नेहमी पूर्ण करत असतात. फक्त स्वामींना कळ कळून हाक तुम्ही द्या, बाकी सेवा जरी तुम्ही त्यांच्या नाही केली तरी चालेल, फक्त जे काही असेल ते तुम्ही पूर्ण विश्वासाने, पूर्ण श्रद्धे आणि पूर्ण मनापासून तुम्ही त्यांना आवाज द्या, हाक द्या, पूर्ण आतरतेने तुम्ही त्यांना विनंती करा, स्वामी नक्कीच तुमचं सगळ्या इच्छा पूर्ण करतात. आज स्वामींनी माझी देखील इच्छा पूर्ण केली, ताईंच्या शॉपला व्हिजिट दिली. शॉप शॉप पण ताईंचं खूप छान आहे, ताईंना भेटून सुद्धा खूप छान वाटलं. आणि बघा, मी दोन ते तीन तास झाले मी शॉप ताईंच्या शॉपमध्ये आहे, पण असं काही वाटलं नाही की इथून घरी निघून जावं, की खूप कंटाळा आला, की ताई खूप हे करतात, अजिबात नाही. बघा, एक तासापासून ताई मला सर्व काही ज्या सेवा आहे ते समजावून सांगतात आहे, कसं काय करायचे याची माहिती देखील देत आहेत आणि सर्व सेवा माझ्या घेऊन झाल्यात. बघा, आपल्या चॅनलवर याचा व्हिडिओ पडणार आहे, ताईंच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला चॅनलची लिंक तुम्हाला मिळून जाईल, तुम्ही लिंकवर क्लिक करा, चॅनलला व्हिजिट करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे पण सांगा. आणि तुम्हाला काही सेवा पाहिजे असतील, काही वस्तू पाहिजे असतील तर तुम्ही शंभर नाही एकशे एक टक्के सांगते मी, बिंदास तुम्ही ताईंच्या शॉपला व्हिजिट करून किंवा कुरिअर किंवा ऑनलाईन तुम्ही ह्या सेवा घेऊ शकतात. ज्या तुम्हाला वस्तू पाहिजे असतील त्या वस्तू तुम्ही घेऊ शकतात. बघा, स्वामींची पुण्यतिथी जवळ आली आहे, गुरुचरित्र पारायण सप्ताह आपला वीस एप्रिलपासून सव्वीस एप्रिलपर्यंत आहे. नक्कीच तुम्ही स्वामींची मूर्ती झालं, त्यांना छान छान सुंदर असे वस्त्रमाळ झाले किंवा त्यांना पोशाख झाले किंवा इतर काही गोष्टी तुम्हाला ज्या पण लागत असेल त्या तुम्ही घेऊ शकतात. त्याचप्रमाणे अक्षय तृतीया देखील जवळ आलेली आहे, त्या मुहूर्तावर देखील तुम्ही इथून तुम्हाला ज्या वस्तू पाहिजे असेल त्या तुम्ही ऑनलाईन नक्कीच मागवू शकता.
अगदी चांदीपर्यंत आपल्याकडे वस्तू आहेत निरांजन आणि
हो, चांदीच्या मूर्ती आहेत, तुम्हाला पितळी मूर्ती भेटतील. अक्षरशः खूप छान छान असे डिझाईनचे किंवा ते अष्टलक्ष्मी म्हणतात किंवा कुबेर म्हणतात, अशा प्रकारचे दिवे सुद्धा इथं आहेत. तुम्हाला जी वस्तू पाहिजे, जो दिवा पाहिजे तुम्ही तो शॉपमधून घेऊ शकता.
ताईंनी सिंहासन, आपल्याला सिंहासन पण अवेलेबल आहे. तर स्वामींच्या पुण्यतिथी किंवा मंत्रपुष्पांजलीसाठी सात इंच मूर्तीचं पण सिंहासन तुम्हाला मिळेल आणि स्वामींच्या मोठ्या मूर्तीचं सुद्धा मिळेल. तर ताई धन्यवाद, तुम्ही आमच्या शॉपला व्हिजिट केल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
नमस्कार.